नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 50. सकाळी लवकर उठून देवांश खाली निघून आला. राहुल बाहेर बसून पेपर वाचत होता. दादा, आज जरा बाहेर चक्कर मारून येऊया का? देवांश म्हणाला. नाही, नको रे बाबा, तुझी सेक्युरिटी असेल सोबत, राहुल बोलला. नाही, आपण दोघेच जाऊ, चल पटकन, देवांश म्हणाला. ओके चल, राहुल बोलला. देवांश आणि राहुल बाहेर पडले. दोघेही इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते. बोलता बोलता देवांशने मेन विषयाला हात घातला. दादा, तुला काही सांगितलं तर राग नाही ना येणार? देवांश म्हणाला. आरतीबद्दल असेल तर मला बोलायचं नाही देव, आता मला सगळं माहीत झालंय, राहुल म्हणाला. मी वहिनीविषयी बोलत नाहीये, मला तुझ्याविषयी बोलायचंय, देवांश म्हणाला. म्हणजे? मी समजलो नाही, राहुल म्हणाला. दादा, वहिनीसोबत जे झालं ते चांगलं की वाईट त्या वादात मी पडणार नाही, पण मला असं वाटतं की तू आता मूव्ह ऑन व्हावं. तुझ्या पुढील आयुष्याचा विचार करावास. आता तू एकटा नाही तर सोबत रसिकाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुलाही तुझ्या हक्काच्या माणसाची गरज आहे. लगेच नाही पण थोडे दिवसांनी तरी तू त्या गोष्टींचा विचार करावास असं मला वाटतं, देवांश म्हणाला. तुझी काळजी कळते मला देव, पण माझी विचारशक्तीच खुटलीय, भीती वाटते म्हण हवं तर, राहुल बोलला. तुझी भीती रास्त आहे दादा, पण तुझ्या डोक्यात चालणाऱ्या विचारांना किंवा तुझ्या उदासपणावर आपल्याला काहीतरी पर्याय काढायला हवे ना, देवांश म्हणाला. मला यावेळेस विचार करून निर्णय घ्यायचा आहे. मी यावेळेस आरतीसारखी व्यक्ती सहन करू शकत नाही, राहुल म्हणाला. बरोबर आहे तुझं, पण अशी एक व्यक्ती आहे जी तुझं आयुष्य फुलवू शकते. तुझीच नाही तर आपल्या रसिकाचीही आईच्या मायेने काळजी घेऊ शकते, देवांश म्हणाला. कोण? राहुलने विचारलं. रियाताई, देवांश म्हणाला. काय? आपली रिया? राहुल बोलला. हो, आपली रियाताई. हे बघ, तिनेही आजपर्यंत खूप हाल अपेष्टा सहन केल्यात. तिला चांगलं आयुष्य जगण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि ते तुला देऊ शकतोस. हे बघ, मी तुला फोर्स करत नाही, पण तू विचार करावास असं मला वाटतं. तुला दुसरं कुणी आवडत असेल और कुणी आवडलं तर तसं सांग, आपण तिच्याशी लग्न लावून देऊ. आपल्याला घाई नाहीये. तुझ्याकडे विचार करायला खूप वेळ आहे, त्यामुळे घाईत ठरव असं मी म्हणणार नाही, देवांश बोलला. बरं ठीक आहे, बघू कसं काय, राहुल म्हणाला. ओके, देवांश म्हणाला. दोघेही बोलत बोलत घरी निघून आले.
देवांश बाथ घेण्यासाठी रूममध्ये निघून आला. गीतिका तिचं आवरत होती. गीत, तुझं कॉलेज आहे की सुट्टी आहे तुला? देवांशने विचारलं. सुट्टी आहे, गीतिका म्हणाली. गुड. बाय the way, तुला काहीतरी सांगायचंय, देवांश म्हणाला. आज सुट्टी आहे का तुम्हाला? गीतिका त्याच्या जवळ येत म्हणाली. ओ गीत, आता दिवाळी आली म्हटल्यावर मला सुट्टी मिळेल का सांग? देवांश म्हणाला. मग आता काय सांगायचंय? गीतिका बोलली. मी आज दादासोबत बोललो आणि तुमच्या मनात जे आहे तेही सांगितलं, देवांश म्हणाला. आमच्या मनात? आमच्या मनात काय आहे? गीतिका बोलली. तेच ज्याच्याबद्दल तुमच्या मनात सारखं प्लॅनिंग चालू असतं तेच, देवांश म्हणाला. देव, नीट सांगा ना, काय झालं? तुम्ही कशाबद्दल बोलताय? गीतिका न समजून म्हणाली. अरे इतक्यात विसरली तू? तुमचं नाही का चालू असतं रियाताई आणि राहुल दादाला? देवांश वाक्य अर्धवट सोडत म्हणाला. रियाताई आणि राहुल दादाला काय? गीतिका म्हणाली. माय डार्लिंग गीत, तुला काय वाटलं? तुम्ही जे काही वागता ते मला कळत नसेल? माझं सगळ्यांवर लक्ष असतं माय डार्लिंग हार्ट, देवांश तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. मला नाही कळत तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, गीतिका बोलली. मला हे म्हणायचंय की माझी बायको आणि माझी आई जो विचार करतात तो त्यांनी न बोलताही मला कळतो. तुमच्या खाणाखुणा, नजरानजर सगळी कळते मला, देवांश तिच्या दुसऱ्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. देव, आता तुम्ही घरात पण जासूसी करायला लागलात काय? काहीतरी आमच्यासाठी शिल्लक ठेवा. I hate you ringmaster, ती त्याच्या छातीवर बुक्की देत म्हणाली. आई गं गीत, लागेल ना मला, देवांश खोटं खोटं ओरडत म्हणाला.
तुमचा हा ड्रामा बंद करा हां रिंगमास्टर. आले मोठे शहाणे. एक गोष्ट, एक गोष्ट करून द्याल तर शपथ. चॅप्टर कुठले. गीतिका म्हणाली. अगं मी काय म्हणतोय ते पूर्ण ऐक. आत्ता मी दादाच्या डोक्यात किडा सोडलाय, त्याला खतपाणी द्यायचं काम तुमचं, देवांश म्हणाला. आम्ही कशाला, ते पण तुम्हीच करा ना. काय यार, एक गोष्टही करून देत नाही तुम्ही. एकतर हे सगळं मी तुम्हाला सांगणार होते, पण तुम्ही तर. गीतिका, हे डार्लिंग हार्ट, किती नखरे करतेस. आज इतकी छान दिसतेस, तुला नीट पाहू दे तरी, देवांश विषय बदलत म्हणाला. विषय बदलायची काही गरज नाही, गीतिका म्हणाली. सिरियसली, तुला गरज नसली तरी मला आहे ना, देवांश तिला मिठीत घेत म्हणाला. गीत, तुझ्या प्रत्येक वागण्यावरून मला तुझ्या मनात काय चालू आहे त्याचा अंदाज येतो. कदाचित तुझा अतिविचार करत असल्यामुळे असेल किंवा तुझ्यावर जीवापाड प्रेम करत असल्यामुळे असेल. पण तुझ्या छोट्या छोट्या गोष्टींवर प्रेम असल्यामुळे आपोआप तुझी प्रत्येक गोष्ट माझ्याकडून नोटीस होते, देवांश तिच्या मानेवर आपली हनुवटी टेकवत म्हणाला.
देव, सॉरी ते मी. गीतिका, सॉरी काय वेडे, तुझा हाच वेडेपणा आवडतो मला. याच वेडेपणावर वेड्यासारखं प्रेम करतो मी. देवांश म्हणाला. हम्म. गीतिका बोलली. बरं बाकी रोमॅन्स बाद में, नाहीतर माझी कामावर जायची इच्छा होणार नाही. देवांश तिच्यापासून दूर होत म्हणाला. हम्म, आवरा पटकन आणि खाली या. रसिका तुमची वाट पाहतेय. गीतिका म्हणाली. हो आलोच. देवांश हसत म्हणाला. गीतिका कामासाठी म्हणून खाली निघून गेली. देवांश कामावर जायची तयारी करू लागला. आवरून झालं तसं देवांश नाश्ता करायला निघून आला. गीतिका आणि रिया नाश्त्याची तयारी आणून त्या सगळ्यांना नाश्ता सर्व्ह करत होत्या. चाचू, तू आज सुट्टी घे ना रे. आपण नेहमीसारखा किल्ला बांधू. दिवाळी आली ना आता. रसिका म्हणाली. सॉरी ना सोना, मला ड्युटी आहे. तू एक काम कर ना, रिया आतूला मदतीला घे आणि किल्ला बनव. देवांश तिला समजावत म्हणाला. ए तुम्ही सगळं तिलाच का सांगता? ती माझं सगळं करते. आता किल्ला बनवायला पण तीच मदत करणार का? गीतिका काकी, तू ओरड ना काकाला. रसिका म्हणाली. गीतिकाने रसिकाला जवळ घेतलं आणि तिला समजवू लागली. रसिका पिल्लू, काकांना कामाला जावं लागतं ना. ते जर कामावर गेले नाही तर लोकांचं रक्षण कोण करणार? त्यांची सेफ्टी कोण पाहणार? उलट आपण काकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, हो ना? गीतिका म्हणाली. असं आहे का? बरं मग ठीक आहे. ए काका, पण या बदल्यात तू मला गिफ्ट दिलं पाहिजे हां. रसिका म्हणाली. हो गं माझ्या सोनी, तू मागशील ते देतो. देवांश रसिकाच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. त्याने तिला जवळ घेतलं आणि नाश्ता भरवू लागला. तीही हसत त्याच्यासोबत गप्पा मारत नाश्ता करत होती. किल्ला कसा बनणार हे त्याला सांगत होती. तोही तिचं बोलणं मन लावून ऐकत होता. नाश्ता आवरून देवांश पोलीस स्टेशनला जायला तयार झाला. गीतिका नेहमीप्रमाणे त्याच्यामागे येऊन उभी राहिली. काय गीतिका मॅडम, अशी हाताची घडी घालून का उभ्या आहात? देवांश केस सेट करत म्हणाला. मला दिवाळी गिफ्ट काय मिळणार? गीतिका म्हणाली. अगं एवढं सगळं घेतलंयस ना, आता अजून काय हवंय? देवांश म्हणाला. असं कसं? आपली लग्नानंतरची पहिलीच दिवाळी आहे, मग मला काहीतरी गिफ्ट नको? गीतिका म्हणाली. कॅडबरी अँड अल्मंड बॉक्स चालेल? देवांश म्हणाला. एवढूसच? गीतिका बोलली. गीत, तू तुझी दिवाळीची शॉपिंग पाहिली का? एवढ्यात तर माझे वर्षाचे कपडे येतात. देवांश म्हणाला. वा, म्हणजे आता तुम्ही माझ्या कपड्यांवर येणार तर? गीतिका म्हणाली. असं कुठे म्हणालोय मी? बरं जाऊ दे, मी तुला पैसे ट्रान्सफर करतो, तुला जे हवे ते घे. देवांश बोलला. गीतिका हसू लागली. हसायला काय झालं तुला? देवांश म्हणाला. तुम्ही कशाला पैसे द्यायला पाहिजेत, माझ्याकडे हे आहे ना. गीतिका त्याला त्याचं ATM आणि क्रेडिट कार्ड दाखवत म्हणाली.
अब आपका क्या होगा SP साहब? आज के बाद आपको अपनी बीवी से पैसे मांगने पडेंगे, गीतिका स्टाईलने म्हणाली. ह्या उचापत्या केव्हा केल्या तू? गीत, तुला नको ते कसं सुचतं गं? चल ATM दे, मला लागतं सोना, देवांश म्हणाला. याच्या बदल्यात मला काय मिळणार? गीतिका म्हणाली. याला ना मुद्दामून त्रास देणं म्हणतात गीत. आजकाल तू रसिकापेक्षाही लहान व्हायला लागलीयस, देवांश म्हणाला. असं असतं तर तुम्ही रसिकाला जसा नाश्ता भरवता तसा मला भरवला असता, गीतिका म्हणाली. ओ गॉड गीत, बरं मला ATM दे ना, मला उशीर होतोय, देवांश म्हणाला. माझं गिफ्ट? गीतिका म्हणाली. मिळणार गीत, तू एखादी गोष्ट मागितली आणि मी दिली नाही असं कधी झालंय का? दे चल पटकन, देवांश बोलला. आधी मला किसी द्या, गीतिका गाल पुढे करत म्हणाली. देवांशने तिला जवळ घेतलं आणि तिच्या गालावर ओठ टेकवले. तू अशी क्यूट फेस करून जवळ आलीस की मला नाही म्हणवतच नाही. माहितीये माहितीये, चला उशीर होतोय ना तुम्हाला, नाही तर नंतर मलाच ओरडाल, गीतिका म्हणाली. हम्म. चल निघू मी, मला यायला उशीर होईल. तू झोपून घे, विनाकारण माझी वाट पाहत बसू नकोस, देवांश म्हणाला. हम्म, गीतिका बोलली. I know तू ऐकणार नाही, देवांश स्माईल करत म्हणाला. त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले आणि दोघे खाली निघून आले. बाय सोनू. देवने रसिकाला बाय केलं आणि तो कामावर जायला निघाला. त्याच्या मागोमाग राहुलही कामाला जायला निघाला. पप्पा, तू दुपारी यायचंय हां, नाहीतर मी तुझ्याशी बोलणार नाही, रसिका राहुलला ब्लॅकमेल करत म्हणाली. हो येतो गं पिल्लू, चल बाय, राहुल म्हणाला. राहुल देवांश दोघेही कामाला निघून गेले. आई आणि रियाची घरी जोरदार तयारी चालू होती. गीतिका स्टडीमध्ये बिझी होती. दुपारी राहुल लवकर घरी आला. ये पप्पा तू आलास, रसिका राहुलला मिठी मारत म्हणाली. आपल्याला किल्ला बनवायचाय ना, म्हणून मग आलो. मी पटकन फ्रेश होऊन जेवून घेतो, मग आपण किल्ला बनवू, राहुल म्हणाला. हो चालेल, रसिका बोलली. राहुल चेंज करायला रूममध्ये निघून गेला. तोपर्यंत रियाने त्याच्यासाठी जेवणाचं ताट करून ठेवलं होतं. राहुल जेवायला म्हणून खाली आला. घरात इतकी शांतता का आहे? सगळे गेले कुणीकडे? राहुलने विचारलं. आई, मावशी आणि बाबा जवळच्या नातेवाईकांकडे गेलेत. रेणू, गीतिका लायब्ररीत गेल्यात, रिया माहिती पुरवत म्हणाली. ओ, राहुल जेवत जेवत म्हणाला. रिया त्याला जेवण वाढत एकीकडे रसिकासोबत खेळत होती. तो खाता खाता दोघींना न्याहाळत होता. रसिका रियाकडे किती छान राहते. रियाही रसिकाची खूप काळजी घेते. देव म्हणाला तसं विचार करायला काही हरकत नाही. पण माझ्या मनात रियाबद्दल अशा काही फीलिंग्स नसताना लग्न म्हणजे.
राहुल जेवता जेवता विचार करत होता. राहुल, रियाने त्याला हाक मारली. काय? राहुल म्हणाला. अरे लक्ष कुठं आहे तुझं? काही प्रॉब्लेम आहे का? रियाने काळजीने विचारलं. काही नाही, ते आपलं असंच, राहुल खाली पाहत म्हणाला. मग जेव ना नीट, निदान जेवताना तरी विचार नको करू, रिया म्हणाली. हो, राहुल बोलला. राहुल पुढ्यातील जेवण संपवू लागला. जेवून झालं तसं थोडा वेळ टीव्ही पाहून त्याने आणि रसिकाने बाहेर किल्ला बनवायला घेतला. रियाही त्यांना मदत करत होती. किल्ला बनत असताना आई बाबा घरी आले तसं रसिका बाबांना मदतीसाठी म्हणून घेऊन आली. सगळेजण गप्पा मारत किल्ला बनवत होते. संध्याकाळपर्यंत ऑलमोस्ट किल्ला रेडी झाला. उद्या बाकीचं काम करायचं ठरवून सगळे आत आले. दिवाळी अगदी उद्यावर आली होती. देवांश त्याच्या कामात तर राहुल आणि रिया बाहेरची सजावट करण्यात बिझी होते. गीतिका रूममध्ये उद्याची तयारी करत होती. काय यार, उद्या कुठली साडी नेसू? देवना विचारू का? अरे पण ते येणार कधी? मी विचारणार कधी? तयारी करणार कधी? त्यापेक्षा मी सगळ्याच साड्यांची तयारी करते, म्हणजे देव जी सांगतील ती उद्या घालेन, गीतिका म्हणाली. ओ वहिनी, कसला विचार चालू आहे? रेणू रूममध्ये येत म्हणाली. उद्याची तयारी करतेय. सकाळी लवकर उठावं लागेल ना, उगाच गडबड नको, गीतिका म्हणाली. हो, तेही खरंच आहे, पण तुमचे अहो कधी येणार आहेत? रेणू म्हणाली. काय माहीत, उद्या सकाळपर्यंत आले तरी भरपूर आहे, गीतिका म्हणाली. तू रागवली दादूवर? रेणूने विचारलं. नाही गं, आता मला या सगळ्याची सवय व्हायला लागली. बरं ऐक ना, मी तुला सांगायचंच विसरले, असं म्हणत गीतिकाने रेणूला देवांश आणि राहुलचं बोलणं सांगितलं. दादू काय सॉलिड आहे गं, मागून येऊन सिक्सर मारून गेला. भारी आहे तुझा नवरा. ए आता दादूने राहुलदादाच्या डोक्यात किडा सोडलाय तर आपण आपलं काम करूया, काय म्हणते? रेणू बोलली. एकदम भारी, आज से मिशन RR start, गीतिका म्हणाली. ये हुई ना बात. बरं चल, आज पणत्या लावायच्या असतात ना, आई वाट पाहते, रेणू म्हणाली. हो चल चल, गीतिका बोलली. गीतिका आणि रेणू बोलत बोलत खाली निघून आल्या. गीतिकाने पणत्या लावण्यासाठीची तयारी करून घेतली. तिने आणि रेणूने मिळून बाहेर सर्वत्र पणत्या लावल्या. सकाळी उठायचं असल्याने गीतिका लवकर झोपी गेली. झोपताना ती अलार्म लावून झोपली. 3:30च्या आसपास गजराच्या आवाजाने तिला जाग आली. तिने पाहिलं देवांश अजून आला नव्हता. तिने देवांशला कॉल केला तर त्याचा मोबाईल स्विच ऑफ दाखवत होता. गीतिका खाली निघून आली. गीतिका, देवांश आला का गं? आईंनी विचारलं. नाही ना आई, मी त्यांना कॉल करते तर कॉलही लागत नाही. तू काळजी करू नकोस, तो येईल इतक्यात. तू तुझं आवरून घे, मी बाहेर पाट मांडते, रिया रांगोळी काढते. तू तयार हो, म्हणजे देवांश आल्यावर घाई नको, आई म्हणाल्या.
हो ठीक आहे. गीतिका रूममध्ये आवरायला निघून आली. तिने तिचं आवरायला घेतलं. खाली आई आणि रिया आवराआवरी करत होत्या. रियाने सगळीकडे पणत्या लावल्या. आकाशकंदील चमकत होता. दिव्याच्या उजेडाने पूर्ण घर न्हाऊन निघालं होतं. बाहेर फटाक्यांची आतिषबाजी होत होती. गीतिकाने आंघोळ केली आणि ती तयार झाली. तिने आरशात स्वतःला न्याहाळलं. ती खूपच सुंदर दिसत होती. तिला देवांशची खूप आठवण येत होती. तिने त्याला परत एकदा कॉल केला. त्याचा नंबर स्विच ऑफ लागत होता. तिच्या चेहऱ्यावर काळजी पसरली. तेवढ्यात बाहेर गाडीचा आवाज आला तसं ती धावतच खाली निघून आली. कधी एकदा देवांशला पाहते असं तिला झालं होतं. तिच्या चेहऱ्यावर अधीरता आणि काळजी असे संमिश्र भाव होते. पण देवांशला पाहताच तिच्या चेहऱ्यावर भीती पसरली. ती धावत त्याच्याकडे आली. देव, हे हाताला काय झालं? कुणीकडे पडलात तुम्ही? असं कसं लागलं? गीतिका म्हणाली. गीत, शांत हो तू. फार काही झालेलं नाही. थोडं खरचटलं इतकंच. देवांश म्हणाला. अरे पण हे झालं कसं? आई म्हणाल्या. आई, काम करताना थोडीफार दुखापत होतेच. गीत, आता मी आलोय ना, चल मी फ्रेश होतो आणि खाली येतो. देवांश विषय बदलून रूममध्ये निघून गेला. गीतिका त्याच्या मागोमाग रूममध्ये आली. तोपर्यंत तो चेंज करायला गेला होता. ती बाहेर त्याची वाट पाहत होती.